काँग्रेसचे जोयडा ब्लॉक अध्यक्ष म्हणून नव्याने आसू ग्रामपंचायतीचे सदस्य मारुती पाटील यांची नियुक्ती झाली असून आमदार आर व्ही देशपांडे यांच्या उपस्थितीत जोयडा कुणबी भवनात झालेल्या कार्यक्रमात त्यांच्याकडे माजी अध्यक्ष विनय देसाई यांनी पदभार सोपविला. यावेळी बोलताना आमदार आर व्ही देशपांडे यांनी पक्षाची संघटना बांधण्याचे काम कठीण असून अधिकार मिळाल्यानंतर पक्षासाठी काम करणे आवश्यक असल्याचे सांगितले. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली सरकार राज्य चालवण्यास सक्षम असल्याचेही यांनी यावेळी स्पष्ट केलंय. काँग्रेस तालुका ब्लॉक अध्यक्ष मारुती पाटील यांनी आपण पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करणार असून त्यासाठी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचे सहकार्य आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी राज्य किसान काँग्रेसचे प्रधान कार्यदर्शी रवी रेडकर, माजी काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष विनय देसाई, के पी सी सी सदस्य सदानंद दबगार, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हनबर, मंगेश कामत, तालुका पंचायत माजी उपाध्यक्ष विजय पंडित व अन्य कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष उपस्थित होते.
ಇವತ್ತಿನ ಜೋಯಿಡಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸಮಿತಿಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಪದವಿಗಳನ್ನು.